आधीच खरं तर वाहतूक कोंडीनं बेजार झालेल्या ठाण्यातील घोडबंदरमधील नागरिकांना आता आजपासून चार दिवस आणखी वाहतूक कोंडीचा सामना करावा लागणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभागानं गायमुख घाटाचं पुन्हा दुरुस्तीचं काम काढलं असून त्यामुळे एकोणतीस एप्रिलपर्यंत एक मार्ग बंद ठेवण्यात येईल. वाहतुकीमध्ये बदल करण्यात आल्यानं ठाण्यात वाहतूक कोंडी होणार आहे. तर घोडबंदरकडे येणाऱ्या सर्व जड आणि अवजड वाहनांना सुद्धा बंदी घालण्यात आली असून पर्यायी मार्ग सुद्धा देण्यात आलेले आहेत. तर महत्त्वाची अपडेट, खरं तर आधीच वाहतूक कोंडी सुरू होती, त्यामध्येच आता ठाण्यातील घोडबंदरमधील नागरिकांना आता आजपासून चार दिवस आणखी वाहतूक कोंडीचा सामना करावा लागेल. त्यामुळे खरं तर साहजिकच त्यामुळे गाड्यांची सुद्धा गर्दी वाढण्याची शक्यता आहे. सार्वजनिक बांधकाम विभागानं गायमुख घाटाचं पुन्हा एकदा काम हाती घेतलंय आणि त्यामुळे हे ट्रॅफिक पुन्हा एकदा ठाण्यामध्ये बघायला मिळेल. आजपासून गायमुख घाटाच्या दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. घाटातील कामामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल सध्या आपल्यासोबत आहेत. निकेश, खरं तर आजपासून पुढचे चार दिवस ही वाहतूक कोंडी होण्याची शक्यता दिसते, कसा नेमका परिणाम होऊ शकतो वाहतुकीवर याचा?
नक्कीच आधीच वाहतूक कोंडीने बेजार झालेले ठाणेकर आहेत आणि त्यातच घोडबंदर वासियांना आज आजपासून चार दिवस आणखीन वाहतूक कोंडीचा सामना जो आहे तो करावा लागणार आहे. वाहतूक कोंडीचा सामना करत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाने गायमुख घाटाचं काम जे आहे ते पुन्हा एकदा दुरुस्तीचं काम जे आहे ते हाती घेतलेलं आहे. त्यामुळे आजपासून ते एकोणतीस एप्रिल पर्यंत हा एक मार्ग जो आहे तो पूर्णपणे बंद ठर ठेवण्यात येणार आहे. दरम्यान वाहतुकीत मोठे बदल देखील करण्यात येणार आहे. दरम्यान वाहतुकीत बदल करण्यात आल्याने ठाण्यात वाहतूक कोंडीचा सामना जो आहे तो मोठ्या प्रमाणात ठाण्यात ठाणेकरांना करता येणार आहे. तसेच सर्व दिशेने जे घोडबंदरकडे येणारे जे काही सर्व जड आणि अवजड वाहनं जे आहेत त्यांना बंदी देखील घालण्यात आलेली आहे. ठाणे महानगरपालिकेत असलेल्या घोडबंदर रोडवरून गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश किंवा अन्य राज्यात राज्यातून येणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांची वर्दळ जी आहे ती दिवसेंदिवस वाढताना आपल्याला पाहायला मिळते. त्यातच घोडबंदर परिसरात काही वर्षात मोठ्या प्रमाणात नागरीकरण देखील वाढलेले आहे. त्यामुळे हेच काम जे आहे ते हाती घेण्यात आलेले आहे. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर वाहतुकीत मोठा बदल जो आहे तो करण्यात आला आहे. त्यातला मोठा बदल म्हणजे ठाण्याहून घोडबंदर रोडच्या दिशेने जाणारा जो अवजड वाहनांचा जो वाय जंक्शन प्रवेश जो आहे तो पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. त्यासाठी पर्याय मार्ग म्हणून जंक्शनकडून खारेगाव मानकोली अंजूर फाटा हा मार्ग जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे.
हम्म
त्यातच दुसरा कळवा मुंब्राकडून घोडबंदरकडे येणारा जो रोड आहे तो देखील पूर्णपणे खारेगाव टोल नाक्यापर्यंतच त्याला प्रवेशबंदी जी आहे ती घालण्यात आली आहे.
नक्कीच,
तर घोडबंदरकडे येणाऱ्या वाहनांना संचोटी जो प्रवेश जो आहे तिथूनच बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे कामन अंजूर फाटा मानकोली भिवंडी हा मार्ग जो आहे तो पर्याय ठेवण्यात आलेला आहे.
हो नक्कीच नक्कीच निकेश, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.